श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस पासन तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन <laughs> कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्त्वाचा पर्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत ते आपले विघ्नहर्ता आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवत अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना कर थे थे ने ने। के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं। श्री गणपति ये हरता है ये बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाएं और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखे प्रार्थना करते राज्य उत्सवचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेश उत्सव होतोय यदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त शासनाची तयारी कशी गर्दी खूप मोठ्या प्रमाणात <laughs> आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जी काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी ते पाहतायत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंधूर नंतर एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन पाहायला मिळत ऑपरेशन सिंधूर आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी

मुंबई और महाराष्ट्र में गणेश उत्सव में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक

भारत कार्य ग्रांड साकार स्थापन है राजू सर कार्य ग्रांड सर